नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलवरती मी reshma gholve तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण मराठीचे काही TCS आणि IBPS नुसार मागील परीक्षेमध्ये येऊन गेलेले प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता पहिला प्रश्न पाहूया. नामाच्या ठिकाणी जो संख्या सुचवण्याचा जो एक विशेष गुणधर्म असतो त्यास डॅश डॅश म्हणतात. काय म्हणतात मग? नामाच्या ठिकाणी जो संख्या सुचवण्याचा एक विशेष गुणधर्म आहे त्यास काय म्हटलं जातं? तर वचन म्हटलं जातं. वचन. तुम्ही देखील कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाईप करू शकतात, म्हणजे तुम्हालाही कळेल की तुमचे किती उत्तरे बरोबर येत आहेत ते. श्वसूरचा समानार्थी शब्द कोणता? प्रश्न दुसरा आहे, श्वसूरचा समानार्थी शब्द सांगा पाहू. श्वसूरचा समानार्थी शब्द काय आहे? श्वसूरचा समानार्थी शब्द सासरा हा आहे. पुढील तिसरा प्रश्न आहे, चला तर नास्तिकचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? वेळ हा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण फास्ट रिव्हिजन घेणार आहोत. नास्तिकचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? मग नास्तिकचा विरुद्धार्थी शब्द अगोदर प्रश्न नीट वाचून घ्यायचा आहे आणि नंतर <coughs> अगोदर प्रश्न नीट वाचून घ्यायचा आहे आणि नंतर उत्तर टाईप करायचं आहे. चला, नास्तिकचा <clears throat> आस्तिक. पुढील चौथा प्रश्न आहे, कुत्रे झोपले आहे या वाक्यातील नामाचे लिंग ओळखा. कुत्रे झोपले आहे या वाक्यातील <clears throat> मग लिंग कसं ओळखायचं हे आपण आपल्या मागील लेक्चरमध्ये कव्हर केलेलं आहे. जर तुम्हाला लिंग ओळखता येत नसतील शब्दांची तर तुम्ही मागील लेक्चर पाहू शकता. तर मग कुत्रे, कुत्रे हे कसं आहे? आपण तो कुत्रे म्हणतो का? नाही. मग ते कुत्रे म्हटले की काय आलं? नपुसकलिंगी. पुढील पाचवा प्रश्न आहे, तंद्री लागणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तंद्री लागणे म्हणजे काय? गाढ झोप लागणे. तंद्री लागणे म्हणजे गाढ झोप लागणे.
चला तर विद्यार्थ्यांनो, प्रश्न सहावा पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला मी काही सांगणार आहे. आपली स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना एवढे कष्ट घ्या की यश हे तुमचेच असेल. आणि तुम्हाला जर मराठी व्याकरणाबद्दल काही अडचण असतील किंवा एखादा चॅप्टर समजत नसेल किंवा तुम्हाला त्याचे प्रश्न सुटत नसतील तर तुम्ही कमेंटमध्ये तुमचा अवघड जाणारा चॅप्टर तुम्ही नोंदवू शकता. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. आपण त्यावरती देखील लेक्चर घेण्याचा प्रयत्न करूया आणि तुमची अडचणही सोडवूया. आणि RG academy या यूट्यूब चॅनलवरती मराठी व्याकरणाची पूर्ण सिरीज आपण कव्हर केली आहे आणि करण्याचा आणखीन प्रयत्न करत आहोत. तर तुम्ही मागील व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पाहून घ्या. RG academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन नक्कीच मिळून जाईल. तर पुढील सहावा प्रश्न आहे, तो सायकल चालवत आहे या वाक्यातील आपल्याला काय करायचं आहे? कर्ता ओळखायचा आहे. अगोदर प्रश्न नीट समजून घेत चला, म्हणजे तुम्हाला उत्तर द्यायलाही सोपं जाईल. नाहीतर परीक्षेच्या गडबडीमध्ये, घाई गडबडीमध्ये आपण प्रश्न विचारलेला एक असतो आणि उत्तर वेगळं देऊन टाकतो. मग तो सायकल चालवत आहे, कर्ता ओळखायचा आहे. मग तो नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द काय असतो? कर्ता असतो. तर मग नामाच्या जागी काय वापरला आहे? तो. मग तो हा काय झाला? कर्ता झाला. पुढील सातवा प्रश्न आहे, रेडा या शब्दाचे लिंग बदला. चला सांगा पाहू, तुम्ही देखील उत्तर टाईप करा. म्हैस. रेड्याचे लिंग बदलल्यानंतर काय होईल? म्हैस स्त्रीलिंगी. आता पुढील आठवा प्रश्न आहे, भार्या. भार्या या समानार्थी शब्द लिहा. भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द लिहायचा आहे. तर भार्या म्हणजे काय? चला तर समानार्थी शब्द सांगा मग. पत्नी. चला तर पुढील नववा प्रश्न आहे, संयुक्त वाक्याचे प्रकार डॅश आहेत. संयुक्त वाक्याचे प्रकार किती आहेत? मग संयुक्त वाक्याचे प्रकार 4 आहेत आणि ते कोणते कोणते आहेत? समुच्चय बोधक, विकल्प बोधक, न्यूनत्व बोधक आणि परिणाम बोधक हे काय आहेत? 4. संयुक्त वाक्याचे प्रकार किती आहेत? 4 आहेत. चला तर मग आता पुढील प्रश्न पाहूया. रमेश पतंग उडवत होता या वाक्यातील काळ ओळखा. मग रमेश पतंग उडवत होता, होता म्हटल्यावर क्रिया पूर्ण झालेली आहे का? तर नाही. म्हणून मग हे कोणत्या काळातील वाक्य आहे हे?
वाक्य अपूर्ण आहे, क्रिया अपूर्ण आहे आणि भूतकाळी वाक्य आहे. उडवत होता, पूर्ण भूतकाळ. तर आपण या व्हिडिओमध्ये 10 प्रश्न कव्हर केले आहेत. तर कसे वाटले प्रश्न, सोपे वाटले का तुम्हाला, किती उत्तर आले ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.